नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनल तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला बॅचलर मुलांसाठी चिकनची जी रेसिपी दाखवणार आहे. बॅचलर चिकन बनवण्यासाठी हा बघा चिकन मसाला घेतला आहे रेडीमेड, जो रेडीमेड असतो तो. दोन चमचे लाल मालवणी मसाला, तर तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो मसाला, आणि थोडीशी आला लसूणची पेस्ट. आता मी घरी बनवते म्हणून घरी बनवले, तुम्ही रेडीमेड पेस्ट आणू शकता. रेडीमेड पेस्ट आला लसूणची भेटते, ती घेऊन यायची. आणि दोन ते दोन तीन चमचे दही. हे बॅचलर लोकांसाठी चिकन आहे, जे मुलं शिक्षणासाठी बाहेर जातात किंवा जे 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 पुरुष नोकरी धंद्यासाठी बाहेर जातात, स्वतः जेवण करून जेवतात ना, त्या लोकांसाठी ही रेसिपी आहे. तुम्ही असं काय नाही की तुम्ही घरी पण करू शकता. आणि थोडंसं मीठ, आधी मीठ एकदम नाही घालायचं, थोडं कमी घालायचं मीठ. हे बघा, परत साहित्य दाखवतो तुम्हाला मी. आला लसूणची पेस्ट, चिक चिकन मसाला, दही दही आणि मालवणी मसाला, एवढं याला ना चोळून ठेवायचं. थोडीशी हळद घालायची, किंचित, जास्त नाही, थोडीशी हळद टाकायची. आणि हे सगळं आहे ना चिकनला जवळजवळ वीस ते पंचवीस मिनिटं चोळून ठेवायचं असं. आणि त्याचं साहित्य आहे ना, मग काय ला काय काय वापरणार ना ते तुम्हाला मी नंतर दाखवते. आधी याला पंचवीस ते पंचवीस मिनिटं याला चोळून ठेवायची. परत एकदा सांगते की हे बॅचलर लोकांसाठी फार उपयुक्त रेसिपी आहे. जी मुलं शिक्षणासाठी बाहेर राहतात किंवा जी लोकं शिक नोकरी धंद्यासाठी बाहेर असतात, एकटेच राहतात, त्यांच्यासाठी ही रेसिपी खास आहे. हे बघा, हे चांगलं आता ना असं चोळून ठेवायचं याला. मीठ मसाला सगळं लावून दही लावलंय. दही जास्त आंबट नाही घ्यायचा, दही थोडं कमी, कारण आपण याच्यात टोमॅटो घालणार आहोत. आणि पॅकिंगचं जे दही असतं ना, ते दही जास्त आंबट नसतं सहजासहज. सुट्टा दही आणतो ना ते थोडंफार आंबट भेटतं, पण पॅकिंगचं जे असतं हे सगळं लावून ठेवायचं याला. हे बघा, आणि असं चोळून ठेवायचं.
आणि याला वीस मिनटं मी आता अशीच ठेवणार आहे. बघा अर्धा तास झालेला आहे, अर्धा तास चांगलं मुरलं आहे. याच्यात मी काय साहित्य काय घेतलं आहे बघा, कांदा आणि टोमॅटो आणि एक दोन तेजपत्त्याची पानं घेतली, दोन दालचिनीचे छोटे तुकडे, एक एक मसाला वेलची, दोन तीन मिरी घेतली आणि चार लवंग घेतले. आता इकडे मी टोप तापत ठेवला आहे. टोपात मी तेल ओतते. हे बघा, तेल जरा जास्त ओतायचं, कारण आपण आपण यात वाटप नाही घालणार आहे ना, मग तेल जास्त ओतायचं. हे बघा, हे तेजपत्ता लागते पहिलं. आणि टोप तापलेला आहे, मी टोप अगोदर तापत ठेवलेला, म्हणजे तेल तापायला मग वेळ लागत नाही. हे खडे मसाले घालते सगळे. आणि सगळे मी असं चांगलं चांगलं भाजायला, म्हणजे करपवायचे नाही खडे मसाले. हलके हलके गरम झाले की मग कांदा घालायचा, आणि करपले की त्याचा सुगंध सगळा वास निघून जातो. हे बघा, हे बघा, आता मी कांदा घालते आणि कांदा भाजून घ्यायचा, चांगला ब्राऊन करायचा, चांगला ब्राऊन करून घ्यायचा कांदा. कांदा इथे चांगला भाजलाय, चांगला त्याचा कलर चेंज झालाय. आता इथे मी हा टोमॅटो घालते. टोमॅटो हा टोमॅटोमध्ये मीठ घालते, थोडंसं घालायचं, ह्याच्यात मीठ घातलेलं आहे ना, मग थोडं प्रमाणात मीठ घालायचं, जास्त मीठ घालायचं नाही आहे. हे बघा, एकदम कमी मीठ घालायचं. आता अगोदर तुम्ही मीठ घातलात ना खारट होईल, कारण इथे मीठ बऱ्यापैकी घातलेलं आहे.
आता चांगलं चा-, टोमॅटो ना विरघळला पाहिजे, म्हणून मी काय करणार आहे, याच्यावर थोडं जरा वेळ झाकण ठेवणार, पाच मिनिट गॅस बारीक करणार. आता ना मी चेक करते, थोडा अजून टोमॅटो विरघळला पाहिजे, मी झाकून ठेवते परत पाच मिनिटं, दोन मिनिटांनी झाकून ठेवायचं. करते. हे बघा टोमॅटो बऱ्यापैकी शिजला, विरघळला, चांगला नरम झाला आहे. आता ना ह्याच्यात मी थोडीशी ना मग ह्याच्यात पेस्ट टाकलेली आहे, म्हणून ह्याच्यात मी थोडीशी टाकणार, जराशी एक चमचा, जास्त नाही टाकणार, एक चमचा फक्त. तर थोडीशी जाईल, थोडीशी टाकते आणि ढवळून घेते. चांगली ती ते परतून घ्यायची तेलामध्ये ती पेस्ट, कारण तेलामध्ये ती पेस्ट घालतो ना त्याचा खमंग छान येतो. आणि तेवढी ती तेलामध्ये आला लसूणची पेस्ट टाकायची. हे बघा आता मी थोडासा मसाला टाकते, कारण याच्यात मसाला घातलेला पण थोडाच घालायचा मसाला, कारण आपण वाटप नाही घालणार आहे ना, म्हणून मसाला कमी घालायचा. जी बॅचलर मुलं आहेत त्यांची शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी बाहेर राहतात किंवा विवाहित पण पुरुष काही नोकरीनिमित्त बाहेर असतात, स्वतःचं जेवण स्वतः करून जेवतात, त्यांच्या त्यांनी ही रेसिपी अवश्य पाहावी. हे बघा आता हे बघा आता त्यात मी चिकन टाकते आणि हे चांगलं परतून घ्यायचं. हे बघा गॅस फास्ट ठेवायचा या स्टेपला जवळताना, मग ना चिकन वातूड होत नाही, एकदम चिवट चिवट लागत नाही. चांगलं मिक्स करून घ्यायचं. मी आता हे चांगलं मिक्स करून घेते. मिक्स करून झालेलं आहे. मी याच्यात झाकण ठेवते आणि वर पाणी उडवते ताटलीवर. थोडं थोडा गॅस मिडियम म्हणजे फास्टच ठेवणार आहे गॅस, स्लो नाही करणार, पण पाच पाच मिनिटांना मध्ये मध्ये चेक करायचं. गॅस फास्ट आहे ना, नाही लागेल पटकन मटण. हे बघा चेक करते. हे बघा मटण मस्त शिजलेलं आहे. हे बघा थोडंसं आता पातळ करणार आणि थंड झालं तर अजून घट्ट होणार. म्हणजे थोडंसं पाणी घालून थोडंसं फक्त त्याला आता ते एक उकळी काढून घेणार आहे. म्हणजे हे ताट बाजूला करते आणि थोडंसं जरा शिजवून घेते फक्त. आम्ही या थोडासा तो चिकन मसाला घालणार आहे. पहिला मी थोडा घातलेला, आता थोडा घालते. हे उकळी काढून घेणार आहे.
हे बघा, आता मी कोथिंबीर घालते आणि दोन मिनिटांनी गॅस मी बंद करणार आहे. छान कड आलेला आहे आणि गॅस आता मी बंद करते.